नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रात मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आज अ, विशेष म्हणजे काल होळी झाली आणि आज रंगपंचमी आणि रंगपंचमीचा उत्साह आज पाहतोय आपण. अ, प्रत्येक शहरामध्ये असतोच, पण मुंबईमध्ये एक तांड्यातली परंपरा जपल्या जाते हे आज आपण पाहतोय. आज मुंबईच्या खारघर ह्या नवी मुंबई परिसरामध्ये तांड्यामधील जे अ, banjara समाज आहे त्यांनी या ठिकाणी आपल्या अतिशय एक अ, ढोलवरती त्यांचं जे त हे असतं त्या वाद्यावरती नृत्य करण्यात आलं आहे आणि विशेष म्हणजे अ, ही परंपरा जपण्याचा या ठिकाणी प्रयत्न करण्यात आला आहे. आपण जाऊया थेट खारघरमध्ये. खारघरमध्ये हे banjara समाजाचं नृत्य आणि त्या ठिकाणच्या या परिसरातील हे आपण अ, आढावा घेऊयात की banjara समाजाचं मुंबईमध्ये देखील सण साजरा करण्याची परंपरा अद्यापही तुटली नाही. नमस्कार, DESHONNATI NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आज आपण आलो या ठिकाणी, हे आहे मुंबईचा परिसर. विशेष म्हणजे या मुंबईच्या ठिकाणी देखील banjara परंपरा ही कायम आहे आणि आपण पाहतोय की banjara यांच्या होळीचं हे खूप मोठं महत्त्व असतं banjara समाजामध्ये आणि banjara समाजामध्ये हे सगळं करत असताना मुंबईसारख्या शहरामध्ये देखील banjaraचं अस्तित्व कायम ठेवत या, या ठिकाणी नागरिकांनी आज होळी साजरी केली आहे. आपण जाणून घेऊयात, हे सगळे नागरिक विदर्भ आणि कर्नाटक या ठिकाणावरून आले आहेत. अ, आज, अ, प-, पाहिलं तर गावखेड्याकडे तांड्यावरती होळी खूप मोठ्या प्रमाणात साजरी होतं banjara बांधवातर्फे, पण तुम्ही मुंबईमध्ये ही परंपरा करताय, अ, काय वाटतं तुम्हाला या संदर्भात?
आता आम्हाला अति आनंद वाटतंय. वर्षाप्रमाणे आमच्या परंपरेनुसार संस्कृती जपली पाहिजे म्हणून आम्ही संस्कृती सोडत नाही आणि प्रत्येक गावात, तांड्यात आणि शहरामध्ये ही सण कंपल्सरी साजरा करण्यात येते.
जसं गावखेड्यामध्ये तांड्यामध्ये एक, अ, banjaraचा एक नायक असतो किंवा एखादा, अ, तुमचा एक, अ, पुढारी असतो, तर या ठिकाणी काय असतं?
आहे इथे नायक आहेत ना, आमचे पुढारी नायक आहेत आमचे आणि आमचे कारभारी आहेत तिथले आणि इथले ह्या स्थानिक ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे ते आमचे प्रमुख आहेत सोपान राठोड म्हणून एक कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांच्यातर्फे त्यांच्या घरी एक मुलांचा आज हे आहे, आपलं काय पाळणा आहे, हां, एक धुंड असते आमचं समाजाचं, त्या हिशोबाने हे तर सर्व जमा झालेले आहेत आणि प्रोग्राम साजरा करत आहोत.
धुंड आहे, धुंड. banjara
बस आजच्या दिवसाचा हेच कार्यक्रम.
हे परंपरा तुम्ही दरवर्षी करताय?
द दरवर्षी दरवर्षी दरवर्षी
दरवर्षी दरवर्षी हर खेड्यामध्ये.
बरं, तुम्ही एक वादक आहात या ठिकाणी, मुंबईमध्ये असे वाद्य भेटणं शक्य नाही. तुम्हाला काय वाटतं की हे म्हणजे वर्षानंतर एकदाच तुम्ही बाहेर काढताय?
वर्षामध्ये एकदा दर होळीला.
होळी आणि दिवाळी, होळी
आपला आपलं प्रॉपर
होळीला होळीला
आणि दिवाळी
गाव कुठलं आहे?
आमचं वाशिम जिल्हा, वाशिम जिल्हा आहे.
तीज पण, तीजला पण
विदर्भामध्ये पुसद, यवतमाळ आणि ह्या सगळ्या परिसरामध्ये सुधाकरराव नाईक, यशवंतराव नाईक यांचं खूप चांगलं कार्य होतं आणि त्या कार्याला आपण जर विचार केला तर त्या कार्याला धरून banjara समाजामधली ही परंपरा आज होळी या सणानिमित्त आपण पाहिली. आज मुंबईमध्ये खारघर या ठिकाणी या नवी मुंबईतील हा परिसर आहे. या नवी मुंबईमध्ये आज पारंपरिक नृत्य केलं, ठीक आहे, या ठिकाणी बायकांनी पारंपरिक वेशभूषा प्रदान नाही केली आहे, तरी तुम्हाला काय वाटतं की तुमची जी वेशभूषा आहे ते तुम्ही हे करताय?
आम्हाला खूप चांगलं वाटतं जेव्हा आमचा कल्चर जेव्हा किती पुढेही जातो ना, तेव्हा खूप चांगलं वाटतं आणि आमचं कल्चर आम्ही निभवतो.
तो या ठिकाणी पारंपरिक वेश तुम्ही कधी प्रदान करताय मुंबईसारख्या ठिकाणी?
पंधरा फेब्रुवारी तेव्हा तीजच्या दिवशी.
आमच्या गुरुचा जयंती असते, सेवालाल जयंतीला आम्ही वेशभूषामध्ये आम्ही कार्यक्रम करतो आणि नाचणं गाणं.
तीच असते.
विशेष म्हणजे मुंबईमध्ये देखील तीज हा महोत्सव जो आहे तीजचं एक खूप वेगळं महत्त्व आहे banjara समाजामध्ये, ते महोत्सव देखील या ठिकाणी साजरा केला जातो. आज आपण या नवी मुंबईमध्ये ह्या सगळ्या परिसरामध्ये आल्यानंतर या ठिकाणी या आपण नृत्य पाहिलेलं आहे. म्हणजे आज कुठेही गेलं तरी banjara समाजाची परंपरा ही कायम आहे. तुम्ही सांगा, तुम्ही या ठिकाणी खूप सिनियर आहात, तुम्ही मुंबईमध्ये कधीपासून आलात?
हा हा आम्हाला आता करीब करीब चाळीस वर्ष होत आले, आमची वय गेली पूर्ण. आता हे बारसा आमचं म्हणजे धुंड म्हणजे आहे, ते धुंड आम्ही परंपरा करतो. आमचं सेवालाल महाराजाची हे शिकवण आहे आणि सामकी माताची शिकवण आहे. तीज आणि धुंड आमचं परंपरा बुडत नाही. कुठे असू द्या, सिटीत असू द्या, फ्लॅटमध्ये असू द्या, हे आमचं कर्तव्य करणं भाग्य असते. मुलगा झाला तर हे आमचं धर्म आहे, आमच्या सेवालाल महाराजाची शिकवण आहे.
जय सेवालाल, जय सेवा.
जय
आज आपण पाहतो या ठिकाणी हे आज खूप मोठा हा सण आहे आणि हे सण या ठिकाणी नवी मुंबईतील खारघर या ठिकाणी आज साजरा झाला आहे. अशाच ह्या सगळ्या सणांचं आपण देशोन्नतीच्या माध्यमातून नेहमीच छायाचित्रण करून लोकांपर्यंत ही जिवंत असणारी परंपरा आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपण पाहतो या ठिकाणी विशेष म्हणजे banjara समाजामधली जे जातीय परंपरा आहे किंवा बऱ्याचशा काही गोष्टी आहेत की एक व जेव्हा एखादं बाळ जन्माला येतं आणि वर्षाच्या आत त्याचा धुंड हा कार्यक्रम हा करायचा असतो आणि तो शक्यतो होळीलाच करत असतात. तर आपण पाहता ह्या आज ह्या बाळाचं हे धुंडचा ह्या ठिकाणचा हा कार्यक्रम आहे आणि यामध्ये हा एका वर्षाच्या आजचं हे बाळ आहे आणि या बाळाच्या निमित्तानं या ठिकाणी आज banjara समाज होळी खेळण्याच्या उद्देशाने या ठिकाणी एकत्र जमला आहे. देशोन्नतीच्या माध्यमातून आपण पारंपरिक सण, पारंपरिक नृत्य ह्या ह्या देखील गोष्टी आपण दाखवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. याबरोबरच आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.